हा, नक्कीच बारामती मतदारसंघ हा पूर्ण Maharashtra तच नव्हे तर संपूर्ण भारतात हा चर्चेचा विषय ठरलेला आहे. घराघरात जी लढाई चालू आहे त्या संदर्भात अनेक एकामेकांवरती आरोप प्रत्यारोप करताना आपल्याला पाहायला मिळाले आहेत. सुरुवातीच्याच काळापासून शरद पवार गटाला मानणारा वर्ग बारामतीमध्ये खूप प्रमाणात आहे, तर अजित पवार विकास कामांच्या माध्यमातून अजित पवारांनाही मानणारा गट त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात आहे. बारामती मतदारसंघातील जे काही लोक लोकसभेच्या अंतर्गत जे काही विधानसभा मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी बहुतांश ठिकाणी भाजपाचं पारडं जड असल्याचं मानलं जात आहे. तरी देखील जे नेते आहेत ते अजित पवारांबरोबर आहेत आणि सामान्य जनता ही शरद पवारांच्या बाजूने आहे असं या ठिकाणी सगळीकडे पाहायला मिळते. ज्यावेळेस आपण Max Maharashtra च्या माध्यमातून या ठिकाणी जे जे रिपोर्टिंग करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस हीच गोष्ट जाणवत होती की स्थानिक स्थानिक लेवलला जे काही नागरिक आहेत ते नागरिक भावनेच्या किंवा शरद पवारांनी इतक्या दिवस जे काही Maharashtra तलं राजकारण केलंय त्याच बाजूने लोकांचा पारडं त्याच बाजूने जाताना दिसत आहे. तर दुसरीकडे अजित पवारांच्या माध्यमातून जी काही विकास कामं Maharashtra मध्ये झालेत किंवा ज्या, ज्या काही त्यांच्या नंतर जो काही पक्षफुटीनंतर जे काही आरोप प्रत्यारोप एकामेकांवरती झालेत त्याचा संपूर्ण जो काही इफेक्ट आहे तो बारामती मतदारसंघामध्ये होणार आहे. एका बाजूने शरद पवारांनी सुप्रिया सुळेंना तर दुसऱ्या बाजूने अजित पवारांनी त्यांच्या सौ सुमित्रा पवार यांना तिकीट दिल्यानंतर ही निवडणूक ही घरातच चालू झालेली आहे. तरी या ठिकाणी नेमकं मतदार बारामती मतदारसंघातील मतदार कोणाच्या बाजूने झुकणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
म्हणजे निश्चितच बारामतीचं संपूर्ण देशाचं लक्ष लागून असेल, आपण सुद्धा लक्ष ठेवत आम्ही तुझ्याकडे पुन्हा येतो. आपण चर्चा करत असताना ह्या ज्या काही मतदारसंघ आहेत खूप लक्षवेधी ठरणारे जे मतदारसंघामध्ये, जशी बीड आहे, तसे नांदेडचं काही भाग आहे, तसं जालना लोकसभा मतदारसंघ आहे, औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ मराठवाड्यातला, तसं पुणे मधला जो आपण काही मतदारसंघ संघ बघितला, पुण्यामध्ये.